भाऊ झाली का तरी वगैरे मस्त आले.
झाली झाली, एकदम छान झाले.
या.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून सिद्ध होत.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा एकदा दुसऱ्या दिवसामध्ये स्वागत आहे. तर आज आपण घेतलेलं वर्क फ्रॉम होम आणि because काल रात्री जागरण झालं आणि थोडे गाड्यांचा इश्यू होता ऑफिसला जायला.
मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. कंठी काळ त्रिमूर्ती सुंदर मस्तकी बाळा झुळझुळा, जय देव जय देव.
चालली दौलत घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पान गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे मनी.
या.
माझ्या डोईवरी भरली घागर, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
एक साथ वरती, एक साथ वरती नाही.
भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडकून नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे.
हॅलो, काय कसला प्लॅन आहे आज?
आज मिसल पाव आहे. काल मिसल बनली होती तर कोणी नाही आला.
हा.
आज मिसल पाव आहे, पन्नास लोक आले.
हॅलो, किती माणसाची मिसळ करायला घेतली?
आहे मग सत्तर ऐंशी.
आणि हे काय केलं तू आता?
ते ग्रेव्ही बनते मसाल्याची.
हा. बाकी हे काय?
ते मसाले.
चवीप्रमाणे.
हा. चवीप्रमाणे मसाले.
तेच घातलं तो का दुसरा काय तर टाक ना याच्यात. कांदे किती कापलेत? एवढंच? हे तर बालाच एकटा काय?
मीच कापलं तिथे.
मंडळीच्या हिशोबाने बघा ना.
का कांदा बघ, एव- एवढंच कापलेत.
अरे रे रे.
परफेक्ट एकदम वन बॅच वन बॅच कापतो.
फोटो पुढं कॅमेरा पुढे मार तोंडात.
अनिल भाऊ, झाली का तरी वगैरे मस्त आले?
झाली झाली, एकदम छान झाले. खमंग तर खूपच एकदम पद्धतशीर.
टेस्ट करून मग आता.
वाव, एक नंबर.
बिगारी माणसा काम करून झाल्यावर खायला बसल्यात. चौकशी आहे, चव आम्ही केले चौकशी. वहिनी चौकशी. हा, चौकशी.
साठ वय झालं.
चौ आई चौकशी.
अशी मिसल भेटली नाही.
हा, चौकशी. अय चौकशी.
स्वादिष्ट चव.
हा, अय चौकशी. क्वालिटी आणि क्वांटिटी. अव कुठून कसं क्वालिटी आणि क्वांटिटी? अव कशी चव आहे?
तया ठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.